कर्जत तालुक्यात शेतकरी एका बाजूला परतीच्या पावसाने हवालदिल झाला असताना दुसऱ्या बाजूला गो तस्करांनी त्याचा बैलच चोरी करून त्याला रस्त्यावर आणले आणि वर न्याय मागायला पोलीस ठाण्यात गेल्यावर पोलिसांनीच विचारले, बैलाचा जन्मदाखला आहे का? असा अजब प्रश्नाने शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळले. अंजप गावातील तानाजी माळी या शेतकऱ्याचा बैल रविवारी पहाटे चोरट्यांनी घराच्या अंगणातूनच पळून नेलाय. हा सर्व प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गो तस्करांनी पावाचे तुकडे टाकून बैलाला फसवताना आणि हाताने धरून आलिशान वाहनात बसवताना स्पष्ट दिसत आहे. तीन चार तरुणांचा या टोळका सर्रास गावात घुसून शेतकऱ्याचा उदार उदरनिर्वाह असलेले जनावरच उचलतोय आणि पोलीस मात्र झोपलेले दिसत आहेत. तानाजी माळी सकाळी उठल्यावर बैल चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ कशेळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली. मात्र येथे पोलिसांनी सरळ विचारले, चोरीला गेलेल्या बैलाचा जन्मदाखला आणा. या प्रतिसादाने शेतकरी अक्षरशः कोसळला. न्याय मागायला गेल्यावरच प्रशासनाचा उपहास अनुभवाला आला लागला. यामुळे शेतकऱ्याने आपल्या तोंडात मारून घेतली अशी अवस्था झाली. एकीकडे परतीच्या पावसाने हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेले, भात पीक पाण्यात बुडाले, शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. शासनाने अद्याप ओलाव दुष्काळ जाहीर केलेला नाही, त्यातच गो तस्करांचा थैमान सुरू झाला आहे. काही दिवसांपूर्वी नेरळ कोदिवले परिसरात तस्करांनी शेतकऱ्याचे बैल कापून त्याचे मांस विक्रीसाठी नेल्याचे प्रकरण उघडकीस आले आणि आता पुन्हा अंजपमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकारामुळे कर्जत तालुक्यात गो तस्करांचा दबदबा वाढला असून पोलीस प्रशासन मात्र केवळ कागदोपत्री कारवाईपुरते मर्यादित आहेत. चोरीच्या बैलाचा जन्म दाखला मागणारे पोलीस शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतील का? दरम्यान शेतकरी विचारतोय, माझं पीक गेलंय, बैल गेलाय आणि न्याय मागायला गेलो तर पोलीस दाखला मागतायत, मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? या संतप्त प्रश्नासह शेतकरी वर्गात आता प्रचंड रोष आहे. प्रशासन व पोलीस यंत्रणा यावर तातडीने कारवाई करणार का, की आणखी एखाद्या शेतकऱ्याचा बैल वाट बघणार, असा सवाल आता तालुक्यात सर्वत्र केला जात आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणावर आणि पोलिसांच्या अजब कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून शेतकरी संघटनांनी या विरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे.